पावसानं हजेरी लावली आहे आणि त्यामुळे जंगली महाराज रस्त्याला अक्षरशः नदीचं स्वरूप आलं होतं. तिकडे विधानभवनाच्या शेजारी असलेल्या शासकीय विश्रामगृहाच्या आसपास मोठ्या प्रमाणावरती पाणी साचलं, त्यामुळे विश्रामगृहातील लाईट्स देखील बंद करण्यात आले होते. तर पुण्यातल्या डोंगर माथ्यावर देखील जोरदार पाऊस झालाय. दिवे घाटामध्ये झालेल्या धोधो पावसानंतर रस्त्यांना ओढ्याचं स्वरूप आलंय. अनेक ठिकाणी दगड आणि माती देखील वाहून आली आहे. तर ही दृश्य आपण पाहतोय दिवे घाटातली. पुण्याला पावसानं झोडपून काढलेलं आहे आणि अनेक ठिकाणी दगड आणि माती देखील या पाण्यासोबत खाली वाहून आलेली आहे. त्यामुळे दिवे घाटातून प्रवास करताना वाहन चालकांना प्रचंड कसरत करावी लागतेय. दिवे घाट हा अत्यंत महत्त्वाचा आहे सध्याच्या काळामध्ये, कारण का हा वारीचा काळ आहे आणि पंढरपूरच्या दिशेने जाणारी वारकऱ्यांची पावलं याच दिवे घाटातून प्रवास करत असतात. त्यामुळे दिवे घाटाचं हे स्वरूप सध्याचं काहीसं धडकी भरवणार आहे.